नमस्कार. अस्मिता प्रतापरावांना बोलत असते, बाबा पाहताय ना मम्मा कशी रागावली आहे सायलीवर. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, अगं अस्मिता, कल्पनाने असं वागलं नाही पाहिजे. त्या सायलीला थोडं बघ, किती काम करते या घरातलं ती. प्रत्येकाचं काही ना काही ती पाहत असते, प्रत्येकाबद्दल तिला काळजी आहे. अगदी सगळं करूनही जर तिच्या विरोधात कोणी असं वागत असेल तर खरंच तिला आवडत असेल का? त्यावर अस्मिता म्हणत असते, हो बाबा, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मलाही तुमचं म्हणणं पटतंय. सायली आपल्या या घराला अक्षरशः बांधून आहे, तिच्यामुळेच या घराला घरपण आहे. ती जर एक दिवस जरी या घरात नसली ना तरी अगदी विचका होईल, सगळ्यांना चुकल्या चुकल्यासारखं वाटेल. त्यावर अस्मिता म्हणत असते, बाबा अगदी बरोबर बोलताय तुम्ही, माझंही हेच मत आहे. सुरुवातीला सायलीच्या विरोधात होते मी, कारण त्या प्रियाने माझे कान अशा पद्धतीने भरले होते ना की मला सायलीच्या विरोधात बोलायला तिने जणू भागच पाडलं होतं. पण जसे जसे दिवस जात गेले आणि मलासुद्धा कळलं की हो, आपण चुकीचं वागतोय आणि सायली तरीही आपल्याला प्रत्येक वेळी अगदी समजून घेत आहे, हे मात्र मला त्यावेळेला कळल्यावर अक्षरशः लज्जास्पद वाटलं. आणि मग मी शेवटी सायलीला म्हटलं, सायली तुझ्यासारखी तूच, कारण तुझ्यासारखं बनणंही साधी गोष्ट नाही आहे. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, अस्मिता सायलीबद्दल एवढं तू भरभरून बोलतेस ना, हे ऐकूनच कानाला खूप बरं वाटतंय. कारण एकेकाळची अस्मिता म्हणजे प्रत्येक वेळी सायलीवर तुटून पडणारी आणि आज अक्षरशः सायलीला प्रत्येक वेळी समजून घेणारी, सायलीच्या बाजूने बोलणारी, खरंच तुझ्यातही खूप फरक पडला आहे. अशीच कायम वाग अस्मिता. त्यावर अस्मिता म्हणत असते, हो बाबा, आता काय तुम्ही यावरनं मला लेक्चर देणार आहात का? त्यावर प्रतापराव म्हणत असतात, नाही ग. बरं मी काय म्हणतो, आता आपण कल्पनाचं काय करायचं? कल्पना तर आपल्या त्या प्रमुख मुद्द्यांवर ठाम आहे, तिला सायलीशी बोलायचंच नाहीये. त्यावर लगेचच आता अस्मिता म्हणत असते, बाबा माझ्या डोक्यामध्ये ना एक भन्नाट कल्पना आहे, बघा तुम्हाला आवडते का? त्यावर प्रतापराव म्हणत असतात, सांग सांग. आणि मग अस्मिताने प्रतापरावांना सांकेतिक भाषेमध्ये ती सगळी भन्नाट कल्पना सांगितलेली असते. प्रतापराव म्हणत असतात, अगं जबरदस्त आयडिया आहे, आपण असंच करूया. आणि मग त्या दोघांनी ठरवल्याप्रमाणे डायनिंग टेबलच्या इथे जात जिथे कल्पना बसलेली असते तिथे ते दोघं जाऊन बोलू लागतात. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, काय गं अस्मिता, काय वाटतं तुला, आपण सायलीला जरा जास्तच भाव देतोय का?
त्यावर अस्मिता म्हणत असते, हो बाबा, मलाही आता तिचा खूप राग यायला लागला आहे. काय ना, या सायलीला असं वाटतंय की तिच्याशिवाय या घरातलं कोणाचं पानच हलणार नाहीये. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, हो ना, हल्ली सायली ना जेवणही तितकंसं चांगलं बनवत नाहीये. त्यावर अस्मिता म्हणत असते, हो बाबा, मलाही सायलीच्या हातचं जेवण आता खायला अजिबातच मन देत नाहीये. आता हे दोघं सायलीच्या विरोधात बोलत असतात. बाजूलाच टेबलवर अस्मिताची आई म्हणजेच कल्पना बसलेली आहे. कल्पना हे सगळं ऐकत आहे आणि लगेचच आता तिला असं बोलूसं वाटतं की गप्प बसा दोघांनी, काय बोलताय तुम्ही, सायलीच्या हातचं जेवण आवडत नाही म्हणे, खाताना तर अक्षरशः बोटं चाटून पुसून खात असता. त्यावर मात्र आता थेट प्रतापराव हळूच कल्पनाकडे पाहत असतात आणि ते अस्मिताला इशारा करतात की आपला प्लॅन बहुतेक काम करतोय बघ, कल्पनाला चीड येते आपण सायलीच्या विरोधात बोलल्यावर. त्यावर अस्मिता प्रतापरावांना इशाऱ्याने म्हणत असते, बाबा अहो असंच झालं पाहिजे, तरच तर आई आपल्या विरोधात जाईल आणि सायलीची बाजू घेईल. एकदा का तिने तसं केलं ना तर शंभर टक्के तिच्या मनातला सायली विरोधातला राग असा झटक्यात निघून जाईल आणि बघा कशी ती सायलीला पुन्हा पहिल्यासारखी जवळ करते की नाही. आणि अशातच आता थेट अस्मिता म्हणत असते, बाबा मी तर ना आता या सायलीला खाली येऊ दे, बघा तिला कसं खडसावते. आणि अशातच आता थेट सायली खाली आलेली असते आणि लगेचच अस्मिता बोलू लागते, काय ग हे सायली, किती वेळ झाला ग, मगातपासून मी इथे वाट बघते, तू काय महाराणीसारखी आता येणार आहेस का? कधीपासून मी नाश्त्याची वाट बघते, दे ना, वाढ ना. त्यावर सायली म्हणत असते, हो अस्मिता ताई, लगेच देते. अस्मिताने आता थेट प्लेट समोर ठेवलेली असते, सायली त्यात वाढते आणि अस्मिता म्हणत असते, काय गे तुला कळते की नाही, काय बनवलेस हे, मला नाही आवडत, मला हे नाही पाहिजे ते पाहिजे, असं म्हणून आता अस्मिता सायलीला जणू त्रास देत असते. कल्पनाला ते सहन झालेलं नसतं आणि कल्पना बोलू लागते, गप्प बसा अस्मिता, जास्त नाटकं करायची नाही, इथे जे बनल ना ते गप गुमान खायचं. त्यावर अस्मिता म्हणत असते, बाबा इथे मम्माला काय झालंय, मी तर सायलीशी बोलते आणि मम्मा तर इथे कोणाशी बोलतच नाहीये ना, खास करून या सायलीशी. त्यावर लगेचच आता कल्पना बोलत असते, अस्मिता तुझा टोन कळतोय मला, पण लक्षात ठेव, जास्त बोलू नकोस. त्यावर आता थेट अस्मिता उठते आणि म्हणत असते, बाबा आता तुम्हीच सांगा काय करायचं, म्हणजे इथे मी बोलायचं सुद्धा नाही का? मी इथे जर मला चुकतंय काही वाटतंय तर त्याविरुद्ध जर मी आवाज नाही उठवला तर काय होणार सांगा मला? असंच मम्मासारखं गप गुमान बसून राहायचं का? सायली मला तू सांग, इथे मला बोलायचं स्वातंत्र्य आहे की नाही? त्यावर आता सायली म्हणत असते, अस्मिता ताई अहो तुम्ही बोलू शकता, बोला ना, काय तुम्हाला आवडलं नाही आहे? मी हवं तर तुम्हाला दुसरं बनवून देते. त्यावर आता थेट अस्मिता म्हणत असते, हो आत्ताच्या आत्ता जा, हे सगळं मला नवीन बनवून दे, फ्रेश. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अस्मिता ताई थोडा वेळ लागेल, कारण हे सगळं जरा वेगळंच आहे ना. त्यावर कल्पना चिडते आणि म्हणत असते, अस्मिता बस कर, यापुढे सायलीला कोणताच त्रास देण्याचा विचार करू नको. आणि अशातच आता थेट अस्मिता म्हणत असते, बाबा पाहिलं, आई चक्क सायलीच्या विरोधात जातात. त्यावर मात्र आता प्रतापराव म्हणत असतात, कल्पना बस कर आता, सायलीशी जास्त वेळ तू अबोला धरू शकत नाही, हे तू आता मान्य कर, कारण सायलीच्या मनात जे काही आहे ना त्यापेक्षा जास्त तुझं प्रेम तिच्यावर आहे. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, हो मी सायलीशी जास्त काळ अबोला नाही राहू शकत, सायली माझ्या जीवापाड मी प्रेम करते तिच्यावर. आणि लगेचच आता कल्पना म्हणत असते, सायली थांब, आता खरंच मला तुला भरवंसं वाटतंय. आणि लगेचच आता कल्पनाने स्वतःच्या हाताने सायलीला जेवण भरवायला सुरुवात केलेली असते. ते दृश्य पाहून अस्मिता म्हणत असते, बाबा आपला प्लॅन वर्क करतोय. आणि अशातच आता थेट कल्पना म्हणत असते, म्हणजे अस्मिता तू आणि यांनी मिळून मला हे सगळं असं करण्यासाठी भाग पाडलंय तर. त्यावर आता प्रतापराव म्हणत असतात, कल्पना काय चुकीचं केलं आम्ही? तुम्हा दोघांना पहिल्यासारखं पाहायचं होतं आम्हाला, आणि ते तर तुम्ही खूपच आडेबेडे घेत होतात. त्यावर सायली म्हणत असते, बाबा मी नाही. त्यावर आता कल्पना म्हणत असते, हो का सायली मी? आणि अशातच आता सगळे हसू लागतात. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.